सातारा ड्रग्ज प्रकरणावरनं ठाकरे सेनेच्या नेत्या सुषमा अंधारेंनी शंभूराज देसाईंवर जोरदार हल्लाबोल केलाय. माझ्यावर कारवाईची भाषा करणारे शंभूराज देसाई कुठल्या बिळात लपले आहेत असा प्रश्न करत त्यांनी देसाईंवर घणाघाती आरोप केलाय. तर ड्रग्ज प्रकरणातली ती जमीन कुणाची, कारवाई करायला घाबरताय असा प्रश्नही त्यांनी विचारलाय.
जे शंभूराज देसाई माझ्याबद्दल फार केसेसची भाषा करत होते ते शंभूराज देसाई आता कुठल्या बिळात लपलेले आहेत? रस्ता बांधण्यासाठी जमीन अधिगृहीत केली होती का? जमीन अधिगृहीत केली तर ती कोणी अधिगृहीत केली होती? याबद्दल शंभूराज देसाई कमालीची गुप्तता बाळगतात. जर ही प्रॉपर्टी उपमुख्यमंत्र्यांच्या भावाची नाही आणि कोणीतरी एका क्ष माणसाची आहे तर तो क्ष माणूस असा इतका भारी आहे का की पालकमंत्री शंभूराज देसाई सुद्धा कारवाई करायला घाबरतात? शंभूराज देसाई अजून कचरतात का बरं?